नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पाथरी सेलू मार्गावर खेडोळा पाटीजवळ आज सोमवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी पहाटे भरधाव कार कावड यात्रेत घुसून झालेल्या अपघातात 2 भाविक जागीच ठार झाले, तर अन्य दोघेजण गंभीर जखमी झाले. ऋषिकेश अशोक शिंदे आणि एकनाथ गंगाधरराव गजमल अशी मृत भाविकांची नावे आहेत. सोमवारी झालेल्या या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. श्रावण सोमवारनिमित्त सेलूहून पाथरी तालुक्यातील रत्नेश्वर रामपुरी येथे आलेल्या कावड यात्रेतील 250 भाविक परतीच्या मार्गावर असताना पहाटे 5च्या दरम्यान कार थेट यात्रेत घुसून हा अपघात घडला. या दुर्घटनेत ऋषिकेश अशोक शिंदे राहणार सेलू आणि एकनाथ गंगाधरराव गजमल राहणार डासाळा तालुका सेलू हे जागीच ठार झाले, तर अन्य 2 भाविक जखमी झाले. त्यांना तातडीनं रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. राज्य सरकारमधील कलंकित भ्रष्ट मंत्र्यांची हकालपट्टी करावी या मागणीसाठी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे सोमवारी परभणीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र धर्मे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आयोजित केलेल्या या निदर्शनास शेकडो शिवसैनिक महिला सहभागी झाल्या होत्या. सरकारमधील काही भ्रष्ट मंत्री हे बेताल वक्तव्य करत असून त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांसह नागरिकांच्या भावना दुखावल्या जात आहेत. मात्र सरकारद्वारे आवाज उठून सुद्धा या मंत्र्यांच्या विरोधात काळी मात्र कारवाई झालेली नाही. त्यामुळे शिवसेनेच्या वतीनं या संदर्भात निदर्शने करून आंदोलन करण्यात आलं. यावेळी महिला जिल्हा प्रमुख अंबिका डहाळे, माजी सभापती गंगाप्रसाद आनेराव, रामनाना खराबे, बाजार समिती सभापती पंढरीनाथ घुले, उपजिल्हा प्रमुख संजय घाडगे, बाजार समिती संचालक अरविंद देशमुख, बाळासाहेब राखे, सदाशिव देशमुख यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. परभणी शहरातील वार्ड क्रमांक 10 जुना पेडगाव रोड रायगड कॉर्नर या ठिकाणी आयोजित केलेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात भारतीय जनता पार्टी परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी आमदार सुरेश वरपुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रामेश्वर अवचार पाटील, शुभम कुमार तेवर, राजीव अण्णा मुंजाभाऊ पांचाळ, पवन पारखे, रवी बनचर, कृष्णा वाकळे, रवी देशमुख, सचिन देशमुख, माधव बनचर, विठ्ठल अवचार, कृष्णा अवचार, आविष्कार कांबळे, गोपाळ रणेर यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे.
परभणी जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीत खरीप हंगामातील आंतरमशागतीची कामे, खत पेरणी आणि कीटकनाशक फवारण्याची कामे मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार बियाणे मिळावे यासाठी कृषी विभागाच्या गुणवत्ता नियंत्रण निरीक्षकांमार्फत कृषी निविष्ठा केंद्रांची तपासणी मोहीम राबविण्यात येत आहे. भरारी पथकाने केलेल्या कारवाई अंतर्गत तपासणीच्या अनुषंगानं 8 ऑगस्ट रोजी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण यांच्या दालनात सुनावणी घेण्यात आली. यात जिल्ह्यातील 2 बियाणे आणि 6 रासायनिक खते दुकानांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये Deepak trading company Manwat, new Godavari fertiliser Rani Savargaon, Mauli Kripa agro agency Parbhani, Jamkar agro services Parbhani, Pragat Krishi Vikas Kendra Parbhani, Sarvajna Krishi Vikas Kendra Daithana, Varad seeds fertiliser Parbhani आणि जिजामाता कृषी केंद्र परभणी यांच्यावर काही दिवसासाठी परवाने निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. सर्व विक्रेत्यांनी परवाना निलंबनाचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे, अन्यथा तात्पुरत्या निलंबनाच्या कारवाईनंतर कायमस्वरूपी परवाना रद्द करण्याची कारवाई केली जाईल, असे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण यांनी स्पष्ट केले आहे. आंतरराष्ट्रीय संस्कृत दिनाचं औचित्य साधून परभणी येथील आचार्य अविनाश गोहाड यांच्या संस्कृतम गुरुकुलम आणि उत्थान गुरुकुलम फाउंडेशन यांचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात संस्कार भारतीचे कोषाध्यक्ष सुभाष खडके, परभणी येथील डॉक्टर श्रीकांत मणियार, पुणे येथील प्रवीण गव्हाणे, तर फाउंडेशनचे संचालक डॉक्टर दिवाकर कुलकर्णी मांडाखळीकर, संस्कृत भारती देवगिरी प्रांतमंत्री आचार्य अविनाश गोहाड आणि देवगिरी प्रांत बालकेंद्र प्रमुख वीणा मांडखळीकर यांची उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.